नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला ना काकडीचं राणं जे आहे पूर्ण खाली करायचं आहे. आपण मल्चिंग वगैरे पूर्णपणे साईडला गोळा करून, नळ्या गोळा करून घेतला मल्चिंगचं. तर हे समोर बघू शकता तुम्ही, पूर्ण ओव्हर खाली झालं आहे. त्यात फक्त राहिलेलं आपल्याकडे आता खाली तारा राहिला, तारा गोळा करून घ्यायचा. तारा गोळा करून घेऊ. आजचं नियोजन तारा गोळा करून घ्यायचं आणि प्लस जर भेटला वेळ तर पटकन नांगरटी पण करून टाकू आपण त्याला, म्हणजे तर पूर्ण रान मोकळं होऊन जाईल. त्यातले कडाचे तार खूट जे आहे ते संपूर्ण काढून घ्यायचं आपल्याला. म्हणजे आजच्या संध्याकाळपर्यंत प्रयत्न करू आपण की पूर्ण नांगरून टाकायचा प्रयत्न करू, म्हणजे जेणेकरून 2 दिवस रान सुकेल, मग रोटरी बळ मारून आपण त्याला सारे पाडायला लागतं. म्हणजे कांद्याच्या लागणीसाठी आपण रान तयार करायला रान तर रेडी होईल आपल्यावर मित्रांनो. तर गायींना आपल्याला सध्या आता नाही, गायींना पाणी पाजायचं होतं, तर गायी निवांत बसून गेलं, तर आपल्याला थोडं उशीर झाला पाणी पाजायला, तर गायींना पाणी पाजून घेऊ आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनल नक्की subscribe करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजपासून आपण एक टार्गेट ठेवलं आहे. शेतीची संपूर्ण कामं आटपल्यानंतर आपलं एक ट्रिप आपण प्लॅन करतो आहे. तर त्या ट्रिपसाठी आपल्याला खूप सारी तुमची सर्वांची मदतीची गरज आहे. तर मदत म्हणजे आर्थिक मदत नको आपल्याला, तर तुमची मदत फक्त आपल्यासाठी आपण नाही का आपले स्पॉन्सर शोधतो आपण. स्पॉन्सरसाठी आपल्याला subscriber आणि फॉलोअर्स चांगले पाहिजे, ज्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलचे. तर आपल्याला subscribe आपल्याला जवळपास 5000 प्लस subscriber यूट्यूबवरती पाहिजे आणि इंस्टाग्रामला 10,000 प्लस फॉलोअर्स पण पाहिजे आपल्याला. तर त्यासाठी आपण प्रयत्न करतो, त्यासाठी तुम्हाला तुमची खूप गरज आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूब चॅनल subscribe करा. इंस्टाग्रामची लिंक आणि यूट्यूब चॅनलची लिंक तर मी खाली मेन्शन केले, तर तिथे जाऊन तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या मित्रांनो आणि यूट्यूब चॅनल subscribe करून घ्या. तुमची एक मदत आपलं पुढचं स्वप्न आणि आपली पुढची जी ट्रिप प्लॅन करतो आपण, मोठी ट्रिप प्लॅन करतोय, तर 15 ते 1 दिवसाची, 15-20 दिवसाची ट्रिप आपली खऱ्या अर्थाने ती. तर त्या ट्रिपसाठी तुमची सर्वांची खूप गरज आहे आपल्याला subscribe आणि फॉलोअर्स वाढवण्याची. तर नक्की तुम्ही मदत करा आणि नक्की आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि subscribe करण्यासाठी मदत करा. मित्रांनो, गायींना पाणी पाजून वैरण करून दिली, आता आपण वावरात जाऊ आणि तारा गोळा करायला सुरुवात करून देऊ बरं का. कारण का आता आपलं रान पूर्णपणे मोकळं होऊन नांगरटीला सुरुवात झाली पाहिजे. नळ्या आपण सगळं गोळा करून ठेवलं, फक्त राहिले आपल्याला तारा गोळा करायच्या, तर त्या पटापट तारा गोळा करू आपण. मित्रांनो, जवळपास आपल्याला निम्म्याच्या वर तारा गोळा करून झाल्यावर का, आता इकडे 9-10 साऱ्या राहिल्या, तर पटापटा सारा गोळा करून घेऊ तारा. त्यानंतर बांबू गोळा करू बरं का, आतमध्ये बांबूचे पसारे ते गोळा करून घेऊ आणि मग नांगरायला सुरुवात करू आपण. चला, 5-6 साऱ्या राहिल्या त्या पूर्ण करू एकदा, बाकीचे काम हळूहळू करू आपण.
मित्रांनो, आपलं तारा गोळा करून झाल्या साऱ्या. आता ना बांबू गोळा करून आणतो इकडे बरं का. इकडं बांबू टाकायचं कारण असं आपण चाळीमध्ये टाकू शकलो होतो, पण आपल्याला गहू काढून झाला की आपल्याला परत एक नवीन प्लॉट घ्यायचा आपल्याला. त्या हिशोबाने आपण बांबू इथं क्षेत्र ठेवतो, जेणेकरून आपल्याला प्लॉट घ्यायला लांबून आणायची गरज पडणार नाही. आजीचं शिवाचं नानाचं इकडे गवत काढायचं काम चालू होतं डोंगराकडं. आप्पा आले आहेत घरी, आपण आता घरी जाऊ, चहा वगैरे घेऊ आणि मग परत वावरात येऊ. चला, इकडे दिवस मावळतील चाललाय. आपल्याला जे आपण अँगल ठोकले होते तर ते वरती काढायचे, ते गणानं वगैरे काय निघणार नाही, तर त्याच्यामुळे ट्रॅक्टरनं आपण वरती काढून घ्या अँगल बरं का. एक काढाचं मल्चिंग फेकून देऊ. वरतील्या काढाचं संपूर्ण गत काढून झाले बरं का. तर आता इकडे आलो आपण काढायला खालतील्या खालतील्या दोनच अँगल आहे काढायला, जास्त नाही. तर ते अँगल काढू आणि मग नांगरून टाकू. हा दोनच अँगल आहे साईडनं त्या काढायला का याकडं मध्ये सर्व दगड दाबेल आतमध्ये ना खड्डे करून. आपण मल्चिंग पासून पेटून दिलं बरं का इकडं लावून टाकायचं संपूर्ण मल्चिंग आपल्याला. पेट्रोल सुरुवात केली आपण इकडे. इकडचं एक अँगल तो काढून घेऊ, ट्रॅक्टरचं काम आवरून घेऊ आपण. नंतर तिकडे प्लास्टिक जाळाचं काम चालू आहे. संध्याकाळची वेळ होते का, शेळ्या आणि दिवस मावळा चाललाय. गायींना तो वरती बांधून देऊ आपण, पाणी पाजून वरती बांधून, कारण आपण तिकडं आवरतो, आपण घरचं आवर बरं का. कारण का गायींना पण भुका लागल्या, त्या पण ओरडत आहेत त्यांना. ते कुटीचीच मुरघास टाकून देऊ, जास्त काही खायला नाही ना, मुरघासाची वर टाकून देऊ पटकन वरती बांधून. मित्रांनो चला, गाई तर शेणपाणी आवरले, आपण गाईंना मुरघास टाकतोय आणि या व्हिडिओला ते सांगू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.